तुमचं वजन कमी आहे का? तुम्हाला तुमचं वजन वाढवायचं आहे का? तुमची तब्येत कमी आहे का? तुम्हाला तुमची तब्येत वाढवायची का? तुमच्या शरीरामध्ये शक्ती, स्फूर्ती, तंदुरुस्तीचा अभाव आहे का? ती शक्ती, स्फूर्ती आणि तंदुरुस्ती तुम्हाला नॅचरल पद्धतीने वाढवायची असेल तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका विशेष अशा प्रॉडक्टबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्या प्रॉडक्टमुळे तुमच्या शरीरामधील ज्या काही कमी आहेत, शक्ती, स्फूर्ती आणि तंदुरुस्तीचा जो अभाव आहे तो पूर्णपणे भरून निघणार आहे. त्याचबरोबर जर तुमची तब्येत वीक असेल तर तुमची तब्येत सुधारायला या प्रॉडक्टमुळे खूप चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमचं वजन वाढवायचं असेल तर त्या प्रॉडक्टमुळे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राहुल कोमने, Great Indian Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण ज्या प्रॉडक्टबद्दल आज या व्हिडिओमध्ये रिव्ह्यू करणार आहोत त्या प्रॉडक्टचं नाव आहे धूतपापेश्वर कंपनीचं शतावरी कल्प. मित्रांनो, हे जे प्रॉडक्ट आहे ते श्री धूतपापेश्वर लिमिटेड या कंपनीचं आहे. धूतपापेश्वर लिमिटेड या कंपनीचे जे प्रॉडक्ट असतात ते त्याच्या उच्च गुणवत्तेसाठी ओळखले जातात. मित्रांनो, या प्रॉडक्टची जी क्वांटिटी आहे ती 600 ग्राम आहे. त्याचबरोबर या प्रॉडक्टची जी MRP आहे ती आहे 470 रुपये. चला तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया या शतावरी कल्पमध्ये कोणते कोणते कंटेंट आहेत त्याबद्दल आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, धूतपापेश्वर या कंपनीचं जे शतावरी कल्प आहे त्यामध्ये शतावरीचा एक्स्ट्रॅक्ट, विलायची आणि साखर हे तीन कंटेंटपासून बनलेलं हे शतावरी कल्प आहे. मित्रांनो, शतावरी कल्पाचा वापर हा लहानांपासून वयस्कर व्यक्तीपर्यंत सर्व व्यक्ती या शतावरी कल्पाचा वापर करू शकतात. विशेषतः महिलांसाठी हे शतावरी कल्प खूप फायदेशीर आहे. चला तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया या शतावरी कल्पचे आपल्या शरीरासाठी काय काय फायदे आहेत त्याबद्दल आता आपण सविस्तर माहिती घेऊया. मित्रांनो, ज्या गर्भवती महिला असतील त्या गर्भवती महिलांसाठी हे शतावरी कल्प खूप फायदेशीर आहे. गर्भाचं संपूर्ण पोषण करण्यासाठी हे शतावरी कल्प खूप चांगल्या प्रकारे काम करते. त्याचबरोबर हे शतावरी कल्प आफ्टर प्रेग्नन्सी खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. ज्या मातांना कमी प्रमाणामध्ये दूध येत आहे, ज्यामुळे त्यांच्या बाळाचं पोट भरत नाही, त्या मातांसाठी हे शतावरी कल्प अतिशय उत्तम प्रकारे फायदा करते. त्या मातांनी जर रोज एक ग्लास दुधामध्ये 2 चमचे जर शतावरी कल्प घेतलं तर त्या मातांना मिल्क प्रोडक्शन बनण्यासाठी हे शतावरी कल्प खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. त्याचबरोबर ज्या व्यक्ती कृश आहेत, ज्या व्यक्ती शरीराने कमकुवत आहेत, त्या व्यक्तीने जर हे शतावरी कल्पाचं सेवन केलं तर त्यांची तब्येत वाढण्यासाठी या शतावरी कल्पाचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. ज्या व्यक्तींना आपली तब्येत वाढवायची आहे त्या व्यक्तींनी शतावरी कल्पाचं सेवन हे अवश्य करायला पाहिजे. त्याचबरोबर ज्यांना आपलं वजन वाढवायचं आहे त्यांच्यासाठी शतावरी कल्प खूप चांगल्या प्रकारे काम करते. शतावरी कल्पाच्या सेवनामुळे वजन हे पटपट वाढायला मदत होते.
लहान मुलांच्या आरोग्यासाठी हे शतावरी कल्प खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी या शतावरी कल्पचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. शक्ती, तंदुरुस्ती, त्याचबरोबर लहान मुलांची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी शतावरी कल्प खूप चांगल्या प्रकारे फायदेशीर ठरते. त्याचबरोबर तरुण व्यक्तींसाठी हे शतावरी कल्प सुद्धा खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. जर तरुण व्यक्तींनी हे शतावरी कल्प जर घेतलं तर त्यामुळे त्यांचं फिजिकल हेल्थ आणि मेंटल हेल्थ खूप चांगल्या प्रकारे मेंटेन राहण्यासाठी या शतावरी कल्पचा फायदा होतो. मित्रांनो, जर वयस्कर व्यक्तींनी शतावरी कल्पचं सेवन केलं तर त्यामुळे त्यांची बॉडी फिट राहायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. या शतावरी कल्पमुळे त्यांची फिजिकल जी बॉडी आहे ती फिट राहते आणि माइंडसुद्धा फिट राहायला खूप चांगल्या प्रकारे हे शतावरी कल्प फायदा करते. त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये होणारा त्रास, कंबरदुखी, चिडचिड यासारख्या ज्या समस्या असतील त्या समस्येमध्ये हे शतावरी कल्प खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. जर मासिक पाळीमध्ये या शतावरी कल्पाचं सेवन केलं तर आपली जी कंबरदुखी आहे, मासिक पाळीमध्ये होणारी जी चिडचिड आहे, मासिक पाळीमध्ये होणारा जो त्रास आहे तो त्रास कमी करण्यासाठी हे शतावरी कल्प खूप चांगल्या प्रकारे फायदा करते. दिवसभरीच्या धावपळीमध्ये आपल्या शरीराला जी ऊर्जा लागते ती ऊर्जा पुरवण्याचं काम हे शतावरी कल्प खूप चांगल्या प्रकारे करते. या शतावरी कल्पच्या सेवनामुळे आपल्या शरीराला जी दिवसभर ऊर्जेची गरज असते ती ऊर्जेची गरज हे शतावरी कल्प पूर्ण करते. चला तर मित्रांनो, आता आपण पाहूया हे शतावरी कल्प वापरत असताना आपल्याला काही सूचनांचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर हे कोणत्या व्यक्तीने वापरू नये याबद्दल आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, ज्या व्यक्तींना डायबिटीज आहे, शुगरचा त्रास आहे त्या व्यक्तींनी या शतावरी कल्पचं सेवन करू नये, कारण यामध्ये शुगर असते, त्यामुळे डायबिटीज पेशंटची शुगर वाढू शकते. त्यामुळे डायबिटीजच्या पेशंटनी या शतावरी कल्पचं सेवन करायचं नाही. त्याचबरोबर ज्या व्यक्तीचं वजन जास्त आहे, ज्यांचं वजन वाढण्याची समस्या आहे, ज्या स्थूल व्यक्ती आहेत त्या व्यक्तींनी या शतावरी कल्पचं सेवन करू नये, कारण शतावरी कल्पचं जर सेवन आपण केलं तर आपलं वजन अधिक वाढू शकतं. त्यामुळे त्या व्यक्तींनी या शतावरी कल्पचं सेवन करू नये. मित्रांनो, हे शतावरी कल्प वापरत असताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. जेव्हा पण आपण हे शतावरी कल्प वापरू त्यानंतर हे आपले शतावरी कल्प वापरून झाल्यानंतर आपल्याला हे जे झाकण आहे ते पूर्णपणे एअरटाईट लावायचं आहे. त्याचबरोबर आपण शतावरी कल्प चमच्याने घेत असू त्यावेळेस तो चमचा पूर्णपणे स्वच्छ व कोरडा असला पाहिजे. त्याचबरोबर हे शतावरी कल्प वापरून झाल्यानंतर स्वच्छ जागेमध्ये, कोरड्या जागेमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून यामध्ये जे ग्रॅन्युअल्स आहेत ते मॉइश्चराईज पकडणार नाहीत.
चला तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया हे शतावरी कल्प वापरायची योग्य पद्धत कोणती आहे त्याबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, लहान मुलं असतील, त्याचबरोबर वयामध्ये येणारे जे मुलं असतील, मुली असतील, त्यांनी सकाळी एक ग्लास दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चमचा शतावरी कल्प मिक्स करायचा आहे आणि ते प्यायचं आहे. त्याचबरोबर रात्री जेवण झाल्यानंतर एक ग्लास दुधामध्ये एक चमचा मिक्स करायचा शतावरी कल्पचा आणि ते दूध प्यायचं आहे. त्या ज्या प्रौढ व्यक्ती असतील, वयस्कर व्यक्ती असतील किंवा गर्भवती माता असतील यांनी एक ग्लास दूध सकाळी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 चमचे शतावरी कल्प मिक्स करायचा आहे आणि ते प्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने रात्री जेवण झाल्यानंतर एक ग्लास दुधामध्ये 2 चमचे हे शतावरी कल्प मिक्स करायचं आहे आणि ते प्यायचं आहे. मित्रांनो, शतावरी कल्पमुळे सर्व वयोगटातील व्यक्तींना या शतावरी कल्पमुळे खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. ज्यांना तब्येत वाढवायची आहे, ज्यांना वजन वाढवायचं आहे, त्यांनी आजच शतावरी कल्पचा वापर सुरू करा. मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही शतावरी कल्प वापरलेला असेल तर त्या शतावरी कल्पमुळे तुम्हाला काय काय फायदे झाले हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या टॉपिकवरती हवा आहे ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या आयुर्वेदिक औषधांच्या माहितीसाठी आपल्या या Great Indian Ayurveda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.